सह्याद्री न्यूज नेटवर्क चॅनेलमध्ये आपले स्वागत आहे. पुरंदर व पुणे जिल्हा तसेच महाराष्ट्राच्या ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करून सबस्क्राईब करा. राजकीय, कला, क्रीडा, साहित्य, शिक्षण, आरोग्य, सामाजिक, धार्मिक क्षेत्रातील ताज्या बातम्या पहा फक्त आपल्या सह्याद्री न्यूज नेटवर्कमध्ये.
बांधकाम क्षेत्रातील अग्रगण्य नाव व्यंकटेश कन्स्ट्रक्शन.
व्यंकटेश पॅराडाईस अम्युनिटीज. आमची वैशिष्ट्ये:
Children's play area, Ganpati मंदिर, fire fighting system, STP system.
club house, gym, fish pond, solar system, Ganpati मंदिर.
आमचा पत्ता सर्वे नंबर 2, हिस्सा नंबर 2C, 5B/7A/10, Pisoli, Pune 411046.
धन्यवाद आणि मानतो. आणि यावेळेस आमचं असं मत आहे की बाळासाहेब भिंताड यांनी थोडंसं माऊली भक्तांचं स्वागत करावं व दोन शब्द बोलावेत.
संत श्रेष्ठ श्री ज्ञानेश्वर महाराजांच्या पालखी आगमनासाठी, त्यांचं स्वागत करण्यासाठी संपूर्ण पुरंदर तालुक्यातील मुस्लिम बांधवांच्या वतीने आणि त्यांच्या वतीने दरवर्षी सालाबादाप्रमाणे त्यांना एक प्रसाद म्हणून दिवसभर चहा वाटपाचा कार्यक्रम चालू असतोय. अतिशय चांगला स्तुत्य असा उपक्रम हे बांधव, आमचे बांधव करत असतात. तरी या त्यांच्या उपक्रमात सासवड शहर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी व बाळासाहेब भिंताडे मित्र परिवारातर्फे त्यांना मी लाख लाख शुभेच्छा देतो व त्यांनी हा उपक्रम सतत असाच चालू ठेवावा अशी मी त्यांना विनंती करतो. धन्यवाद.
आज या ठिकाणी समस्त सासवड शहर मुस्लिम समाजाच्या वतीने संत श्रेष्ठ ज्ञानेश्वर माऊलींच्या सोहळ्यानिमित्त आलेल्या सर्व वारकरी बंधूंचे सहर्ष असे स्वागत. या स्वागत उत्सव समस्त सासवड शहर मुस्लिम समाजाच्या वतीने मोफत असा चहा वाटपाचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. तरी या चहा वाटपाच्या कार्यक्रमामध्ये सर्व वारकरी बंधू भगिनींनो या ठिकाणी मोफत चहा घेऊन चहाचा आस्वाद घ्यावा ही अशी सासवड शहर मुस्लिम समाजाच्या वतीने नम्र विनंती आहे. या या माऊली, मोफत चहा घेऊन जा.
संत श्री ज्ञानेश्वर महाराजांच्या पालखीच्यासाठी सासवडमध्ये आलेल्या माऊली भक्तांचे सहर्ष स्वागत. सर्व मुस्लिम बांधवांकडून आपल्याला चहा वाटपाचा कार्यक्रम चांगला राबवत आहेत आरिफ आतार आणि भाई बागवान आणि सर्व मुस्लिम बंधू यांचं सर्वांच्या वतीने स्वागत.